Hello friends, Ashwini Kitchen Hut आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. विदर्भ स्टाईल चणाडाळ आणि ढेमशाची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. एक वाटी चणाडाळ आहे, पंधरा मिनटं आधी भिजवत ठेवली आणि एक पाव किलो ढेमशे आहेत. विदर्भाला याला म्हणजे ढेमशे बोलतात, कुठ कोण्या साईडला याला वेगळे नाव असतील, तर विदर्भामध्ये याला ढेमशे असे बोलतात. उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त हे पीक येतं. उन्हाळ्यामध्ये म्हणजे जे मळ्याचे पाण्याचे शेती असतात, बोरवेल वगैरे असतात, तर त्यामध्ये हे भरपूर असं उत्पादन घेतलं जातं. आणि हे खायला म्हणजे हे फ भाजी थंडी असते. तर असे याचे पीसेस कट करून घेते आहे आणि खूप छान लागते खायला. डायरेक्ट कुकरमध्ये न शिजवता डब कुकरच्या डब्यामध्ये भिजवलेली पंधरा मिनटं भिजवलेली चण्याची डाळ आणि त्यावर ते ढेमशाचे कापून घेतलेले काप ते टाकलेले आहे. आणि अर्धा ग्लास पाणी इथे मी टाकते आहे, जास्त पाणी नाही टाकायचं. डायरेक्ट कुकरमध्ये टाकलं तर शिजवलं तर जे ढेमशे आहेत त्याचं एकदम खूप लवकर शिजून येतील, त्यामुळे हे कुकरच्या डब्याला लावा आणि हाय फ्लेमवर तीन शिट्ट्या होऊ द्या. आणि बघू शकता तीन शिट्ट्या झालेल्या आहे, एकदम खूप जास्त ओव्हरकुक डाळ शिजलेली नाही आहे आणि ढेमशेही व्यवस्थित शिजलेले आहेत, अगदी जास्त शिजलेले नाहीत, ओव्हरकुक झालेले नाही आहेत. कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये दोन माप तुम्ही कमी अधिक तेल करू शकता प्रमाण, तर दोन पडी मी इथे तेल टाकलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर याच्यामध्ये जिरं अर्धा चम्मच. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, कुणीही सहज बनवेल आणि खायला खूप छान लागते. ढेमशाची स्वतःची खूप छान अशी टेस्ट येते, चव राहते. आणि बारीक चिरून घेतलेले दोन मध्यम आकाराचे कांदे आहेत ते टाकते. कांदा छान तेलावर तळून घ्यायचा. कढीपत्त्याची चार ते पाच कढीपत्त्याची पाने टाकले. डब्यासाठी खूप छान अशी ही रेसिपी आहे.
अगदी झटपट होते, कारण कुकरला आपण तीन शिट्ट्या म्हणजे पंधरा मिनटात ही भाजी तयार होते. जर तुम्ही कुकरलाही डब्या कुकरच्या डब्यामध्ये असे शिजून घेतले तर. आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो आहे, तो बारीक चिरून घेतला आहे, तो टाकलेला आहे. टोमॅटो थोडासा मऊसूद झाला, एखाद मिनटं होऊ द्यायचा चांगला, म्हणजे तो शिजून येतो. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट आहे एक चम्मच. टोमॅटो झाल्यानंतर आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. छान आलं लसूणची पेस्ट होऊ द्यायची आणि त्यानंतर सुके मसाले, पाव चम्मच हळद आहे ती टाकली, पाव चम्मच जिरा पावडर, पाव चम्मच धना पावडर आणि लाल मिरची पावडर आहे एक चम्मच. याच्यामध्ये वेगळे मसाले किंवा गरम मसाला नाही टाकलेला आहे. याला स्वतःचीच खूप छान ढेमशे आणि चण्याची डाळ याची स्वतःचीच खूप छान अशी चव टेस्ट येते आणि त्यामुळे याला गरम मसाला वगैरे टाकण्याची आवश्यकता नाही, म्हणजे आवश्यकता नाही पडत. तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही पाव चम्मच वगैरे टाकू शकता. आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे फोडणीमध्ये थोडीशी. मसाला छान होऊ द्यायचा, दोन ते तीन मिनिट हा मसाला होऊ द्यायचा, कारण आपली डाळ आणि जे ढेमशे आहेत ते शिजून घेतलेले आहेत, त्यामुळे टोमॅटो कांदा आणि जे मसाले टाकले सुके ते होऊ द्यायचे चांगले. आणि त्यानंतर शिजून घेतलेली डाळ आणि ढेमशे तुम्ही बघू शकता अगदी ओव्हरकुक झालेली नाही आहे चणा डाळ आणि ढेमशेही खूप असे गिळगिळीत शिजलेले नाही आहेत, व्यवस्थित शिजलेले आहेत. असेच शिजून घ्यायचे. चवीनुसार मीठ. डायरेक्ट कुकरमध्ये न शिजवता कुकरच्या डब्यामध्ये लावा, म्हणजे ते व्यवस्थित शिजतील, एकदम जा जास्त शिजतील नाही. आणि तिन्ही शिट्ट्या करा हाय फ्लेमवर. व्यवस्थित मिक्स करते एकत्रित. आणि याच्यावर वरून थोडी कोथिंबीर टाकलेली आहे आणि झाकण ठेवून फक्त एखाद मिनिट, आणखीन एक ते दोन मिनिट फारच फार गॅसची फ्लेम मिडियम ठेवून होऊ द्यायचा, म्हणजे मसाला आणि डाळ वगैरे सगळं व्यवस्थित एकत्रित होणार आणि त्याला छान फ्लेवर्स एकत्रित होतील. दोन मिनटानंतर झाकण खोलून बघू शकता भाजी अगदी चमचमीत आणि खायला खूप चविष्ट अशी भाजी तयार आहे.
घाई गडबडीमध्ये आणि डब्यासाठी खूप छान अशी भाजी होते, नक्की बनवून बघा. आणि विदर्भ स्टाईल ढेमशा आणि चणा डाळीची रेसिपी आवडली असेल भाजीची तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असतील दादाताई त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. बघू शकता अगदी छान झालेली आहे. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडलास तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.